इथून पुढची लढाई या ठिकाणी ही निष्ठेची विरुद्ध गद्दार अशी या वैजापूर विधानसभा मतदारसंघात होणार आहेत. गद्दाराला सळो की पळो करून ठेवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी सोडणार नाही.
ज्यांच्यामुळं हा आमदार या ठिकाणी निवडून आला, त्या उद्धव साहेबांच्या विरोधामध्ये या गद्दार आमदारांनी वैजापूरच्या आक्षेपार्ह वक्तव्य केलं.
आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याच्या निषेधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात शुक्रवार रोजी दुपारी 12च्या सुमारास आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी आमदार रमेश बोरनारे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही केली.
15 तारखेला सन्माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय आमचे कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा वैजापूर या ठिकाणी शिवसंवाद मेळावा अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी पार पडला आणि या सभेला संबोधित करत असताना सन्माननीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी म्हटले की आमचे आदरणीय स्वर्गीय लोकनेते आर्यमानी साहेब जर या ठिकाणी असते तर त्यांनी या गद्दाराला या ठिकाणी उलटा लटकावला असतात. आणि म्हणून ज्याने या पक्षाशी गद्दारी केली, ज्याने आमच्या पक्षाची फितुरी केली, त्याच्या जिवारी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे बोलल्यानंतर या ठिकाणी फार त्यांना मिरची या ठिकाणी लागलेली आहे आणि त्यांनी उद्धव साहेबांवर या ठिकाणी बेताल वक्तव्य केलं की आज स्वर्गीय बाळासाहेब जर या ठिकाणी जिवंत असते तर त्यांनी उद्धव साहेबांनाच उलटं लटकवलं असतं, असं बेताल आणि निंदनीय वक्तव्य या तालुक्याच्या गद्दार लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी, त्या गद्दाराचा आणि फितुरीचा निषेध करण्यासाठी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या गद्दाराचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. येथून पुढची लढाई या ठिकाणी ही निष्ठेची विरुद्ध गद्दार अशी या वैजापूर विधानसभा मतदारसंघात होणार आहेत. आणि म्हणून गद्दार आणि गद्दाराची टोळी या ठिकाणी आदरणीय आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा शिवसेना पक्षाचे अन्य पदाधिकारी असतील यांच्या विरोधात आगामी काळात कुठलाही बेताल वक्तव्य, मग ते जाहीर सभेत असेल, ते व्हॉट्सअपवर असेल, ते फेसबुक असेल, ते जर केलं तर या गद्दाराला सळो की पळो करून ठेवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी सोडणार नाही.
ज्या शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी ज्या गद्दार आमदाराला उमेदवारी दिली, त्यांना निवडून येण्यासाठी या ठिकाणी त्यांनी प्रचार सभा घेतली, ज्यांच्यामुळं हा आमदार या ठिकाणी निवडून आला, त्या उद्धव साहेबाच्या विरोधामध्ये या गद्दार आमदारांनी वैजापूरच्या आक्षेपार्ह वक्तव्य केलं, त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही एकत्र आलेलो आहोत. आणि जे आक्षेपार्ह वक्तव्य या आमदारांनी केलं त्याबद्दल आम्ही त्यांचा या ठिकाणी जाहीर असा निषेध व्यक्त करतो. आणि त्यांनी जर इथून पुढं जर असं वक्तव्य करण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी अजून तीव्र आंदोलन या ठिकाणी आमच्या पक्षातर्फे करण्यात येईल.
या गद्दाराचं करायचं काय? गद्दाराचं करायचं काय? 50 खोके, 50 खोके.
बाईट घेऊ फक्त.
या फितुराचं करायचं काय?
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की.